बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील 11 गावांमध्ये दूषित पाण्यामुळे टक्कल पडण्याची समस्या उद्भवली असतानाच आता संपूर्ण जिल्ह्यासमोर नवं संकट उभं ठाकलं आहे. 11 गावांमध्ये केसगळतीची समस्या निर्माण झाली आहे. आधी डोक्याला खाज, मग हातात येणारे केसांचे पुंजके, त्यानंतर 3 दिवसात टक्कल पडत असल्यानं ग्रामस्थ भयभीत झाले आहेत. केसगळती, टक्कल पडण्यामागे गावकरी चिंतेत असताना आता अख्ख्या जिल्ह्यावरच मोठं संकट निर्माण झालं आहे. नक्की ही समस्या कशामुळे उद्भवली आहे हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा हे युट्यूब चॅनल. शेगावमधील 11 गावांमध्ये केस गळतीची समस्या निर्माण झाली आहे. केस गळण्याच्या भीतीनं काहींनी 4-5 दिवसांपासून तर काहींनी 8 दिवसांपासून आंघोळ केलेली नाही. ग्रामस्थांमध्ये पाण्याची दहशत पसरली आहे. त्यामुळे अनेकांनी आठवडाभर अंगाला पाणी लावलेलं नाही. टक्कल पडण्याचा संबंध दूषित पाण्याशी असल्याचा संबंध असल्याची शंका आल्यानं पाण्याचे नमुने आता तपासणीसाठी खामगावातील लॅबमध्ये पाठवण्यात आले आहे. पाण्यातील आर्सेनिक, लीड, नायट्रेटच्या प्रमाणाची तपासणी आता करण्यात आली आहे. पिण्याच्या पाण्यात नायट्रेटचं प्रमाण 10च्या आत असायला हवं, पण टक्कल पडण्याची समस्या उद्भवलेल्या भागात हे प्रमाण 54 मिलीग्राम पर लिटर असल्याचं सांगितलं जात आहे, म्हणजे पाचपट आहे. याशिवाय पाण्यातील TTH देखील 2100 आहे. केमिकल दूषित पाणी असल्यानं तेथील आरोग्याच्या समस्या निर्माण होत असल्याचं तपासणीमधून आता समोर आलं आहे. संपूर्ण जिल्ह्यात दूषित पाण्याची समस्या उद्भवत असल्यानं बुलढाण्यावर ब्लू बेबी सिंड्रोमचा सावट आता निर्माण झाला आहे. या सिंड्रोममुळे चिमुकल्या बाळांचं आरोग्य धोक्यात आलं आहे. त्यांची त्वचा निळी पडते, त्यामुळे या आजाराला ब्लू बेबी सिंड्रोम असं म्हटलं जातं. या सिंड्रोममुळे अवयवांची कार्यक्षमता कमी होते, बाळाचं वजन वाढत नाही, त्यांचा नीट विकास होत नाही, हृदयाचे ठोके आणि श्वासाचा वेग वाढतो, बाळांना दूध पिताना समस्या येतात, लहान मुलं लगेच थकतात, ते चिडचिडही करतात. गावाच्या परिसरात आजूबाजूला असलेल्या या कंपन्यांनी गावातील पाण्याच्या स्रोतात केमिकलयुक्त पाणी सोडल्यामुळे हे प्रकरण उद्भवलं आहे असं देखील आता समोर आलं आहे.